महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या शेवगाव तालुका अध्यक्षपदी रावसाहेब मरकड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष किरण जोशी, राज्य सचिव सीताराम लांडगे, राज्य संघटक संजय भोकरे यांच्या आदेशानं जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय पाचपुते यांनी नियुक्तीपत्र दिले असून मरकड यांनी तीस वर्षांपासून अनेक वृत्तपत्रांमध्ये समाजहिताचे प्रश्न मांडून प्रभावी कामगिरी केली. याची दखल घेऊन त्यांची निवड करण्यात आली असून मरकड हे आज बोधेगावला आले असता बोधेगाव प्रेस क्लबच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोधेगाव सोसायटीचे चेअरमन अनिल घोरतळे, पत्रकार अनिल कांबळे, उद्धव देशमुख, प्रकाश बागडे, इसाक शेख, रावसाहेब निकाळजे, सुखदेव गायकवाड, दिनकर खोले, संजय घोरतळे, संदीप बानाईत, विष्णू मिसाळ हे पत्रकार आणि ग्रामस्थ यावेळेस उपस्थित होते.
मी रावसाहेब मरकड, राहणार भाविनमगाव, तालुका शेवगाव. नुकतीच माझी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघावर शेवगाव तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर प्रथमतः मी शेवगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे मी आभार मानतो. मला जे पत्रकार संघावर जी संधी मिळाली त्या संधीचं मी खरोखरच सगळ्या पत्रकारांच्या अनुभवाची शिदोरी घेऊन मी निश्चित सोनं करणार आहे. आपल्या ज्या पत्रकार बांधवांच्या ज्या मागण्या आहेत, ग्रामीण पत्रकार असो, शहरी पत्रकार असो, यांच्यासाठी आपण जी मानधनची आपली जी योजना आहे, आपण आदिस्वीकृतीधारक, त्याच्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार आहोत. तसेच ज्या ग्रामीण पत्रकारांच्या आणि शहरी पत्रकारांच्या ज्या उणीवा आहेत, ज्या कामासंदर्भात ज्या अडचणी आहेत, उदाहरणार्थ मुलांचे शिक्षण आहेत, काही ठिकाणी नंबर लागतात, काही ठिकाणी लागत नाही, असे ज्या ग्रामीण पत्रकारांच्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यासाठी आपण अहोरात्र मदत करणार आहे त्यांना.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.